नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, नुकतंच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व भारतीयांना स्वदेशी वापरण्याचं आवाहन केलेलं आहे. स्वदेशी वापरण्याचा आग्रह त्यांनी धरलेला आहे. त्याचबरोबर या देशामधल्या शिक्षकांवरती त्यांनी खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजामध्ये देखील स्वदेशीचा आग्रह धरण्याचा, स्वदेशीबद्दल जागृती निर्माण करण्याचा एक खूप मोठं काम त्यांनी शिक्षकांवरती सोपवलेलं आहे. त्याचबरोबर सर्व भारतीय लोकांनी स्वदेशीचा वापर करावा असंही त्यांनी आवर्जून आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक प्रभावी व्यक्ती आहेत, प्रभावी वक्ते आहेत. त्यांची भाषणं खूप लांबपर्यंत चालतात, खूप वेळ चालतात आणि आपला मुद्दा ते जोरकसपणे मांडत असतात. लोकांच्या मनावरती त्यांच्या भाषणाचा प्रभाव पडतो. एक खरडा वक्ता म्हणून नरेंद्र मोदी यांना आज मितीला आपल्या देशामध्ये तोड नाही आहे आणि त्यांनी या त्यांच्या वैशिष्ट्याचा वापर करून त्यांनी त्यांच्या पक्षाची धोरणं, त्यांचा एजेंडा लोकांच्या मनावरती ठसवण्याचा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. आताचा हा प्रयत्न हा त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या सरकारचं धोरण म्हणून ते राबवू पाहत आहेत असं सकृत दर्शनी दिसतं. परंतु आपण जर थोडं आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वापरण्याचा धरलेला जो आग्रह आहे तो केवळ त्यांच्या पक्षाचा एजेंडा असं म्हणून नव्हे, तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये, आंतरराष्ट्रीय ट्रेड सेक्टरमध्ये ज्या पद्धतीचं वार चालू आहे, ज्या पद्धतीची खूप मोठी स्पर्धा चालू आहे, त्या परिस्थितीचा विचार करता नरेंद्र मोदी यांनी केलेले हे आवाहन हे टाईमली आवाहन आहे असं मला वाटतं.
दोन एप्रिल या वर्षाच्या दोन एप्रिल रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासहित अशा अनेक देशांवरती त्यांनी रेसिप्रोकल टॅरिफ लावलं. खरं तर रेसिप्रोकल टॅरिफ हा विषय खूप वेळा आपल्या चर्चेमध्ये येतोय.
India traditionally is the highest, highest tariff country. They charge more tariffs than uh, any other country.
आता या आजच्या दिवसाच्या चर्चेमध्ये खरं तर त्याचं येणं हे रिलेव्हंट आहे, म्हणून परत एकदा तो विषय आपण घेतोय.
And again, whatever they charge us, we're charging them. So it works out very well.
भारतावरती तर त्यांनी सव्वीस टक्के एवढं त्यांनी Tariff लावलं दोन एप्रिलला.
Beautiful services. And you don't have to worry about, gee, we're charging too much or too little.
आता त्यांनी ते का लावलं त्याचं कारण त्यावेळेला सांगत असताना ते असं म्हणाले होते की भारत हा व्यापार करण्यासाठी
Um, but traditionally, India is actually much. There's a couple of smaller countries that are actually more. But India is a very, very, they tremendous tariffs.
complicated असा देश आहे, जटिल देश आहे, भारताबरोबर व्यापार करणं कठीण आहे.
I remember when Harley Davidson couldn't sell motorbikes into India because of the fact that India was so high, the tariff was so high.
त्याचबरोबर भारतामध्ये जे टॅरिफ लावलं जातं अमेरिकेमधनं भारतामध्ये आयात होणाऱ्या वस्तूंवरती ते खूप लावलं जातं आणि त्याच्यामुळं American वस्तू भारत भारतीय बाजारपेठेमध्ये खूप महाग या बाजारपेठेमध्ये उपलब्ध राहतात आणि मग त्याच्यामुळं त्याची विक्री मोठ्या प्रमाणावरती होत नाही आहे, हे त्यांनी सकृतदर्शनी कारण सांगितलं हे त्यावेळेला.
And uh, Harley was forced to build, I guess they built, I don't know, that was a while ago, but I think they built a factory in India in order to avoid paying the tariffs. And that's what people can do with us. They can build a factory here, a plant or whatever it may be here. And that includes the metals, that includes cars, that includes uh, chips and semiconductors, that includes everything.
परंतु थोडा बारकाईनं जर आपण जर जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की Donald Trump यांचा भारतावरती राग असण्यापाठीमागचं केवळ हेच एक कारण नाही आहे.
If you build here, you have no tariffs whatsoever. And I think that's what's gonna happen. I think our country is gonna be flooded with jobs. Mister President, you spoke about Prime Minister Modi as a tough negotiator.
आणि ते नेमकं कुठलं कारण आहे हे एप्रिलच्या दरम्यान देखील पुरेसं स्पष्ट झालंच होतं, पण ते परत एकदा नव्यानं चर्चेमध्ये आले.
Tougher negotiator today and who has a better Oh, he's a much tougher negotiator than me, and he's a much better negotiator than me. There's not even a contest.
परवाच एक पाच सहा पाच सात दिवसापूर्वी
Okay?
We're also looking at negotiations with India and a fifty percent tariff now being
अमेरिकेचे एक senator Peter
Yeah.
imposed on that country because it supports Russia essentially by buying that oil on the black market for cheap.
Navarro, जे American सरकारचे व्यापारविषयक सल्लागार आहेत, त्यांनी देखील भारत विरोधी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
India is not the only offender. Is as well. Is the implementation of extra tariffs on India enough?
भारताबद्दल भारतासंबंधी काही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. भारताबद्दल बोलत असताना Peter Navarro असं म्हणालेत की India is a
Clear, we have fifty percent tariffs. We also have fifty percent tariffs on China.
Maharaja of tariff, म्हणजे टॅरिफ कर प्रणालीचा king, राजा म्हणजे महाराजा महाराजा म्हणजे भारत आहे असं ते म्हणाले.
So the question is, how much higher go without actually hurting themselves? Let's talk about the issue, because the thing happened was that before invaded Ukraine in February twenty twenty-two, what did he buy?
आणि भारत हे अमेरिकेमधनं भारतामध्ये येणाऱ्या वस्तूंवरती, म्हणजे त्यांनी थोडक्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची रीव ओढलीच.
Small amounts. What And he got into bed.
आणि त्याचबरोबर त्यांच्या चर्चेच्या दरम्यान fox T व्हीवरती खरं तर हा कार्यक्रम चालू होता आणि
Putin gets really crude, they refine it, and they ship it to and Asia, uh, and they make it.
चर्चेच्या दरम्यान त्यांनी सांगितलं की भारत कसं जेव्हा रशियानं युक्रेनवरती युद्ध लादलं होतं आणि त्यावेळेला पाश्चिमात्य राष्ट्र including America देखील Ukraine समर्थक हे सगळे होते आणि रशियाच्या विरोधात खरं तर त्यांनी नाकेबंदी करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतानं कसं रशियाला मदत करण्याची भूमिका त्यावेळेला घेतली.
What's wrong with that? Well, it fuels uh, the Russian war in India is not for the Kremlin. Uh, it's and what do we have? Taxpayers. We gotta send them more money themselves. And on the way, the, the twenty-five is 'cause India is the Russia highest tariffs in the world.
रशियाची नाकेबंदी पाश्चिमात्य राष्ट्र करत असताना देखील त्यावेळेला भारतानं रशियाकडनं स्वस्त तेल विकत घेतलं, रशियाकडनं तेल विकत घेतलं.
So then export us a bunch of stuff. So who gets hurt? Workers in America, America, Ukrainians, uh, uh, cities getting killed by Russia.
आणि Peter Navarro पुढे पुढे असं म्हणतात की ते तेल त्यांनी विकत घेतलं भारतानं आणि ते काही आफ्रिकन कंट्रीजमध्ये, इतर काही देशांमध्ये
So I, he's a great leader. Why he's getting ahead. Putin when he's the biggest democracy in the world.
वाढीव नफ्यानं त्यांनी ते विकलं, असं पीटर Navarro असं म्हणतात.
So I, I would just simply say to him, please understand what's going on.
आणि ते खरं आहे, खरं आहे म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की की भारतानं रशियाकडनं तेल खरेदी करणं हे खरं आहे.
Profiteering, uh, need that to stop.
भारताने इतर देशांना ते विकलं की नाही तो आपला चर्चेचा मुद्दा नाही, मी ती चर्चा मी इथं करणार नाही आहे. पण भारतानं रशियाकडनं तेल खरेदी करणं हा ही गोष्ट सत्य आहे. पण तशी वेळ भारतावरती का यावी? कुठल्याही सार्वभौम देशाला, स्वातंत्र्यप्रिय देशाला त्या देशाच्या त्या देशामध्ये असलेल्या जनतेच्या हितासाठी अशा काही तडजोडी कराव्या लागतात. रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध भडकलं त्यावेळेला जगभरामध्ये कसं वातावरण झालं होतं तुम्ही जरा आठवा. दोन हजार वीसचा तो काळ असेल, दोन हजार वीस एकवीस बावीस केव्हा तरी. रशियानं युक्रेनवरती हल्ला केल्यानंतर खरं तर सगळं जग चिंताक्रांत झालं होतं. तसं ते होणं पण स्वाभाविक होतं, कारण युक्रेनमध्ये चेर्नोबिलसारख्या किंवा खरं तर ज्या पूर्वी एकत्रित असलेल्या सोव्हिएत देशामध्ये, सोव्हिएत रशियामध्ये असलेल्या ज्या अणुभट्ट्या आहेत त्या आत्ताच्या युक्रेनमध्ये आहेत. आणि त्यामुळं संपूर्ण जग चिंताक्रांत बनलेलं होतं की या अणुभट्टी युक्रेनमध्ये असल्याकारणानं कदाचित वगैरे वगैरे होऊ शकेल, स्फोट वगैरे हे ते किंवा भडका होऊ शकेल वगैरे वगैरे. आणि त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय वातावरण एकदम ढवळून निघालं होतं आणि त्यामुळं अर्थातच या युद्धासारख्या प्रसंगांमुळे
Russia launched its largest air attack on Ukraine since the start of the war, the Ukrainian Air Force said on Sunday, counting more than eight hundred drones and thirteen missiles fired at targets across the country.
व्यापार वगैरे हे सगळं त्याच्यावरती त्याचा परिणाम होत असतोच. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा फटका बसतो तो म्हणजे तेलाला.
Authorities said it killed at least four, including one baby, and set fire to the seat of government.
तेल तेल ते तेलाच्या किमती भडकतात आणि तेलावरती तर आपली सगळी अर्थव्यवस्था अवलंबून आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
Ukraine's Prime Minister Yulia Svyrydenko said it was the first time the main government building in central Kyiv had been hit.
तेल जर पुरेशा प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये उपलब्ध नाही झालं तर संपूर्ण आपली अर्थव्यवस्थाच ठप्प होईल.
In a video said to be recorded from the inside of the damaged building, he said it showed Russia was not seeking peace and called on allies to help beef up Ukraine's air defenses.
त्यामुळं भारतानं रशियाकडून तेल खरेदी करणं याच्यामध्ये मला काही गैर वाटत नाही. भारतानं, भारतीय नेतृत्वानं त्यावेळेला विचार केला आणि रशियाकडनं तेल खरेदी केली आणि ती भारतीय जनतेसाठी त्यावेळेला ते त्यावेळच्या त्या संकटामधनं आपण बाहेर पडलो म्हणा.
Elsewhere in the city, residential blocks were also struck, where officials said an infant's body was pulled out from under rubble. Russia's defense ministry said it had carried out strikes on Ukraine's military.
Industrial complex and transport infrastructure, according to the TASS news agency.
अर्थव्यवस्थेला कुठल्याही प्रकारची बाधा आली नाही, तेलाची पुरेशी उपलब्धता होती.
Both sides deny targeting civilians.
त्यावेळी त्यामुळं आपण त्याही परिस्थितीमधनं युद्धजन्य ही जी आंतरराष्ट्रीय स्वरूप जे झालेलं होतं त्या परिस्थितीमधनं पण आपण बाहेर पडलो होतो.
Ukrainian President Volodymyr Zelensky said he spoke with French President Emmanuel Macron after the attack, coordinating diplomatic efforts and next steps.
परंतु भारतानं रशियाकडनं तेल खरेदी करणं हे अमेरिकेला हे खटकलेलं दिसतंय आणि त्याचा तो डायरेक्ट परिणाम आहे.
Allies have vowed to stand by Ukraine politically and militarily, but concrete offers of assistance are still being discussed. Russian President Vladimir Putin has pushed back calls for a ceasefire, emboldened by strengthening relations with China.
भारतावरती त्यांनी टॅरिफ लावण्याचा हे त्यांनी उघडपणे पीटर Navarro यांनी कबूल केलेलं आहे.
U S President Donald Trump said on Sunday he is ready to move to a second stage of sanctioning Russia, stop short of saying what that entails.
त्याचबरोबर यांनी सुद्धा म्हणजे Donald Trump यांनी सुद्धा ते कबूल केलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भारतानं <clears throat> तेल खरेदी केल्याचा तो परिणाम आहे.
Trump has expressed growing frustration with Moscow, repeatedly threatening further sanctions.
त्याचबरोबर अजूनही बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या त्याच्यामुळं डोनाल्ड Trump का चिडून आहेत आणि जरी ते आता काल परवा मला पेपरमध्ये त्यांचं statement असं वाचायला मिळालं की ते भारतीय भारत भारत हा त्यांचा मित्र मानतात, भारताबरोबर आमचे negotiation सुरू आहे आणि लवकरच याच्यामधनं आम्ही
He has so far resisted making the move. Also on Sunday, Ukraine's military said it launched an overnight attack on the Druzhba oil pipeline in Russia's Bryansk region, saying it inflicted comprehensive fire damage. Reuters could not independently verify the report.
देश भर में गणेश उत्सव
वाट काढू वगैरे वगैरे असं ते म्हणतायत.
आने वाले दिनों में बहुत सारे त्योहारों के
कदाचित वाट त्याच्यामधनं निघेल सुद्धा, परंतु सध्याच्या घडीला मात्र जे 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 धूसर वातावरण निर्माण झालेलं आहे
त्योहारों में स्वदेशी कभी भी भूलनी नहीं।
व्यापारावरती, अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यानच्या व्यापारावरती जो वातावरण निर्माण झालेलं आहे ते थोडंसं थोडं धूसर आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
उपहार भी भारत में बना, पहनावा वही जो भारत में बुना, सजावट वही भारत में बने सामान से हो,
भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यानचा व्यापार चांगला आहे, बऱ्यापैकी आहे आणि भारत अमेरिकेला
जो भारत में बने झालरों से और भी ऐसा बहुत कुछ। जीवन की हर जरूरत में सब कुछ स्वदेशी है।
भारत भारताची अमेरिकेला चांगली बऱ्यापैकी निर्यात होते.
गर्व से कहो ये स्वदेशी है, गर्व से कहो ये स्वदेशी है, गर्व से कहो ये
पण दरम्यान मात्र भारतीय भारताला मात्र खरं तर अमेरिकेबरोबरचं हे जे व्यापार युद्ध म्हणा, ट्रेड वॉर, कधी संपेल किंवा काय होईल याच्याबद्दल सध्या तरी अनिश्चितता आहे.
भाव को लेकर आगे चलना है। एक ही मंत्र, वोकल फॉर लोकल, एक ही रास्ता, आत्मनिर्भर, एक ही लक्ष्य, विकसित भारत।
संपेल ही कदाचित लवकर, पण सध्या तरी अनिश्चितता, uncertainty आहे.
Is Mister Lavrov visit to China since Ukraine is part in Afghanistan as well, but there's more, isn't there?
दरम्यान त्याच वेळेला आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जे काही बदल होत आहेत, बदल म्हणण्यापेक्षा या ह्या बदलाला सुरुवात कधीतरी आधीच झालेली आहे. खरं तर मगाशी आपण म्हटलं Russia आणि युक्रेन यांचं युद्ध सुरू झालं होतं, तर रशियानं युक्रेनवरती हल्ला केला होता.
Yes, certainly. Officially, by Russian Sergei discuss the future of Afghanistan with other neighbors and people and countries in the region.
पण ते युद्ध सुरू होण्यापूर्वीच, खरं तर आठ एक दिवसापूर्वीच,
But of course, uh, in a bilateral held with Chinese Foreign Minister Wang Yi, uh, Ukraine was certainly on the agenda.
चोवीस फेब्रुवारी मला वाटतंय दोन हजार वीसला काहीतरी रशियानं युक्रेनवरती हल्ला केला होता. पण त्याच्या आधीच कध कधीतरी आठ एक दिवसामध्ये no limits नावाचा एक करार झालेला होता Russia आणि चीन या दोन देशांच्या दरम्यान.
Uh, according to a Ministry of Foreign Affairs uh, from the Moscow side, uh, the foreign minister raised the issue of Ukraine, uh, updating uh, the Chinese counterpart on the progress of what Russia calls its special
आणि रशिया आणि चीन या दोन देशांनी हा करार करून खरं तर ती अमेरिकेविरोधात उघडलेली आघाडी आहे असं अमेरिकेमधलं सगळं थिंक tank म्हणत असतं.
and on the progress of the peace talks that were held uh, between Russia and Ukraine earlier Uh, according to the M F A statement by Moscow.
विशेषतः परवा माझ्या वाचनामध्ये council for
Uh, the two foreign ministers condemned what uh, illegal counter sanctions that have been introduced against Russia.
international relations म्हणून एक journal आहे, त्या जर्नलमधलं लेखसुद्धा माझ्या वाचनामध्ये आले आणि त्याच्यामध्ये America ji युनिपॉलर एकमेव अशी ध्रुवीकरण संपूर्ण जगाचं नेतृत्व स्वतःकडं आहे अशा आविर्भावामध्ये वावरत असते आणि त्याच वेळेला इकडं रशिया आणि चीन त्यांना शह देण्यासाठी ते एकत्र येत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ते अमेरिकेला शह देण्यासाठी ते काम करतायत.
And of course, sanctions are a very sensitive issue. Both Russia and China are partners. They have very deep economic ties. They've agreed to expand those as well. China is treading a very careful path uh, when it comes to engaging with Russia, because it, of course, does not want to fall foul itself uh, of the sanctions that have been introduced.
आज घडीला आजच्या घडीला आपण जर बघितलं तर अमेरिकेच्या तुलनेमध्ये चीन व्यापारामध्ये फूट खूप पुढं गेलेला आपल्याला दिसतो आणि त्याच्यामुळं America त्याही मुद्द्यावरती खरं तर चिंतेमध्ये आहे.
Uh, but, of course, China has not been openly condemning uh, what Russia is doing in Ukraine. Uh, they have been voting either with Russia at U N Security Council resolutions or abstaining altogether.
Donald Trump हे त्यांचं नेतृत्व की Russia चीन आपल्या विरोधात आघाडी उघडत आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये खरं तर त्यांनी भारतासारखा त्यांचा जवळचा दोस्त मित्र त्यांनी खरं तर भारताला दुखवायला नाही पाहिजे होतं, परंतु त्यांनी Donald Trump हे आपल्या सगळ्यांना माहित आहेत की हा आतताई करणारा असं माणूस आहे, आतताई करणारं असं नेतृत्व अमेरिकेला लाभलेलं आहे.
Uh, there have been statements today from Wang Yi, the Chinese foreign minister, saying that uh, Russia, uh, China supports Russia uh, and and preventing any humanitarian crisis. Uh, he also expressed China's support for the peace talks, very far from any kind of confrontation. And as I mentioned, uh, the came out with limits to
सलग ते दुसऱ्या टर्मवर जिंकून आले नव्हते नव्हते त्यावेळेला खरं तर आम्ही त्यांचं कौतुक केलं होतं अमेरिकन जनतेचं की सलग दुसऱ्यांदा अमेरिकन जनतेनं डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून दिलं नाही आहे, परंतु परत एकदा त्यांची मती फिरलेली दिसते आणि त्यांनी एक टर्म ॲड करून परत डोनाल्ड ट्रम्प यांना दुसऱ्या टर्मसाठी पाचारण केलेलं आहे. आणि हा आतताई करणारा माणूस त्यानं खरं तर रशिया, चीन, नॉर्थ कोरिया यांच्यासारख्या या ज्या खरं तर युद्धखोर म्हणूया किंवा आक्रमण आक्रमक अशा राष्ट्रांच्या विरोधात खरं तर त्यांना भारतासारखा एक चांगला दोस्त त्यांना लाभला असता, परंतु तो त्यांनी गमावण्याचे चान्सेस आपल्याला बघायला मिळतात, आपल्याला चान्सेस मिळतात. कारण हे चान्सेस का दिसत आहेत तर नुकतंच आपण बघितलं की चीनमध्ये एक जी परिषद झाली शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणून, ही जी शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये भारत देखील त्यामध्ये सामील झालेला होता. पुतीन रशियाचे प्रमुख आणि इतर वेगवेगळ्या देशाचे मला वाटते दहा पंधरा देश काहीतरी त्या संघटनेमध्ये आहेत, भारत देखील त्याच्यामध्ये सामील झाला होता. आणि खरं तर हे हा जी ही जी मुवमेंट झाली होती भारतानं शांघाय कोऑपरेटिंग कोऑपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये त्या परिषदेमध्ये सामील होण्याची ही जी मोमेंट जी घडली ती अमेरिकेनं दुसऱ्यांदा पंचवीस टक्के टॅरिफ लावल्यानंतर घडलेली होती. आणि त्याच्यावरनं स्पष्ट झालं होतं की भारत देखील अमेरिकेनं अशा पद्धतीचे टॅरिफ लावल्यानंतर भारत देखील विविध पर्यायांवरती विचार करायला स्वतंत्र आहे असा एक प्रकारचा इशारा भारतीय नेतृत्वानं अमेरिकेला दिलेला आपल्याला त्याच्यावरनं दिसतं.
अमेरिका हा एकमेव आपला फ्रेंड आहे, मित्र आहे असं नाही, असा एक संदेश भारतानं त्यामधनं दिलेला आपल्याला दिसतं. शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या त्या परिषदेमध्ये भारत सामील झाला आणि खरं तर गेल्या एक दोन वर्षापासून चीन आणि Bharat line of actual control म्हणजे भा भारत आणि चीन यांच्या दरम्यान असलेल्या सीमारेषेवरती थोडंसं टेन्शन ईज करण्याचा ते प्रयत्न करतायत. निदान त्यांच्या चर्चेच्या फेऱ्या होत आहेत आणि आणि त्याचाच एक पुढचा भाग म्हणून शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या त्या परिषदेला नरेंद्र मोदी आपले सामील झालेत आणि त्यावेळेला चीनचे प्रमुख, रशियाचे प्रमुख, अन्य वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रप्रमुख मोदी वगैरे हे सगळे भेटले आणि सहकार्याचं एक नवीन पर्व सुरू करण्याचे त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दरम्यान म्हणजे व्यापाराच्या दरम्यान त्यांचं धोरण काय ठरलं वगैरे हे आपल्याला अजून माहिती नाही आहे, परंतु दहशतवादाविरोधात चीन आणि रशिया यांनी भारताबरोबर सहकार्य करण्याचं किंवा भारताला भारताला समर्थन दहशतवादाविरुद्ध करण्यासंदर्भामध्ये त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आपल्याला दिसते. दहशतवाद हा एक मुख्य मुद्दा घेऊन भारत या परिषदेमध्ये सामील झालेला होता. पण हे जरूर आपण समजून घेतलं पाहिजे की एकोणीसशे बासष्टमध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये खूप मोठं युद्ध झालेलं आहे. त्यामध्ये भारताला हार पत्करावी लागली होती. चीन सातत्यानं अरुणाचल मध मधला भाग, अजून भारतामधला काही भाग हे आपल्याकडं आपल्या नकाशामध्ये दाखवत असतं. दोन हजार वीसमध्ये गलवान खोऱ्यामध्ये देखील चीननं आगळीक करून भारतीय सैनिकांवरती हल्ला केला होता. त्याला भारतीय सैनिकांनी देखील प्रत्युत्तर दिलं होतं. पण चीन एवढा प्रचारखोर आहे की त्यांनी त्यांचे जे सैनिक भारतीयांनी मारले, भारतीय सैनिकांनी चीनचे जे सैनिक मारले त्याची बातमी त्यांनी मात्र केली नव्हती. बातमी त्यांनी उलट संपूर्ण जगाला दाखवली ती म्हणजे चीन लोकांनी, चीनी सैनिकांनी भारतीय सैनिकांना मारले, असा तो चीन पहिल्यापासूनच आहे. चीन म्हणजे एक प्रकारे बंद पडद्याआड चाललेला तो देश असं म्हटलं जातं. पण इकडं मात्र अमेरिकेला शह देण्यासाठी मात्र रशिया, चीन, भारत एकत्र येण्याचं चित्र निर्माण होतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये परत एकदा मला वाटतं डोनाल्ड ट्रम्प थोडंसं थोडंसं विचलित झालेले दिसत आहेत. आणि म्हणून तर कालच्या पेपरमध्ये वाचायला मिळालं की भारत आपला मित्र आहे आणि आम्ही भारताबरोबर निगोशिएशन करायला तयार आहे, निगोशिएशनच्या दरम्यान त्यामधनं काहीतरी मार्ग निघेल वगैरे वगैरे ते म्हटलेलं आहेत असं आपल्याला ऐकायला मिळतंय. दरम्यान
देश में गणेश धूम
नरेंद्र मोदी यांनी भारतीयांना स्वदेशीचं आवाहन केलेलं आहे आणि हे आवाहन खरं तर त्यांनी शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या त्या परिषदेला जाण्यापूर्वीच त्यांनी केलं होतं आणि नंतर ते आवाहन करून ते पुढं मग शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये सामील झाले.
में बहुत सारे स्वदेशी की बात उपहार भारत में बना,
एक इथं एक गोष्ट मला कळत नाही आहे की जेव्हा अमेरिकेबरोबर ट्रेड वॉर सुरू असतं, अमेरिका आणि भारत यांच्यामधलं ट्रेड वॉर जोरात सुरू आहे, अमेरिका खूप कर लादतं भारतावरती आणि त्यावेळेला भारत पर्यायांचा विचार करतो, त्यावेळेला खरं तर भारतानं चीनबरोबरच्या व्यापारासंदर्भामध्ये काही ठोस भूमिका घेण्यासंदर्भामध्ये काहीतरी निर्णय घेतील, काहीतरी विचार व्यक्त करतील अशी अपेक्षा अटकळ माझी होती.
सजावट भी भारत में बने, रोशनी भारत में बने और भी ऐसा जीवन की हर जरूरत में स्वदेशी हो। गर्व से कहो स्वदेशी है, गर्व से कहो स्वदेशी, गर्व से कहो इस भाव को लेकर हमें आगे चलना।
परंतु त्याच्या उलट मोदींनी आवाहन केलं
एक ही मंत्र वोकल फॉर, एक ही रास्ता
ते म्हणजे स्वदेशी वापरण्याचं.
भारत, एक ही लक्ष्य
आणि ते आपल्या भाषणामध्ये पुढे म्हणतात की येणारा काळ म्हणजे गणपती उत्सवानंतरचा पुढचा जो काळ असणार आहे तो सणासुदीचा काळ असणार आहे, दसरा, दिवाळी वगैरे वगैरे वगैरे.
हमें त्योहारों की
आणि त्या दरम्यान तुम्ही स्वदेशी असलेल्या वस्तू वापरा असं ते आवाहन करतायत.
त्योहारों में स्वदेशी की बात नहीं है,
गमतीची गोष्ट म्हणजे गेल्या काही दिवसापासून आपल्याला पेपरमध्ये कधीतरी ऐकायला वाचायला मिळतं की ऐन दिवाळीमध्ये देखील आकाशकंदील, त्यानंतर दिवे,
जो भारत में बने से हो, रोशनी वही जो भारत से हो, और भी ऐसा जीवन की हर जरूरत सब
हे या सगळ्या गोष्टी चीनमध्ये तयार झालेल्या वस्तू भारतीय बाजारपेठेमध्ये खूप मोठ्या पद प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत वगैरे वगैरे, यांनी बाजारपेठेमध्ये स्वस्त असलेल्या या वस्तूंची खूप मोठी विक्री होतीये असं आपल्याला ऐकायला मिळते.
गर्व से गर्व से कहो स्वदेशी, से कहो
ते मोदी यांच्या डोक्यात तर नसेल ना की येणारा काळ हा सणासुदीचा आहे आणि अशा वेळेला चीनमधून तयार होणाऱ्या भारतीय बाजारपेठेमध्ये खूप मोठ्या खूप मोठ्या प्रमाणावरती वस्तू या उपलब्ध होतील आणि ते भारतीय अर्थव्यवस्थेसाठी मारक असेल असं तर त्यांना वाटलं नसेल ना.
भाव को हमें आगे चलना। एक ही मंत्र, एक ही रास्ता आत्मनिर्भर भारत, एक ही विकसित भारत।
याचं याला दुजोरा देणारं एक गोष्ट आपल्याला समजते आणि ती म्हणजे अमेरिकेच्याच त्या जर जर्नलमध्ये, मागाशी मी उल्लेख केला त्या जर्नलमध्ये, काउन्सिल फॉर इंटरनॅशनल रिलेशन्स या जर्नलमध्ये, काउन्सिल फॉर फॉरेन रिलेशन्स, माफ करा, कौन्सिल फॉर फॉरेन रिलेशन्स या जर्नलमध्ये एका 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 ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की अमेरिकेबरोबरचा जो व्यापार भारताचा आहे त्याच्यामध्ये अमेरिकेला अमेरिकेबरोबर भारताचं जे व्यापार आहे त्याच्यामध्ये भारत तसा चांगल्या स्थितीमध्ये आहे, पण चीनबरोबरचा जो व्यापार भारताचा जो आहे त्याच्यामध्ये प्रचंड मोठी व्यापारी तूट आहे आणि ही तूट लक्षात घेता नरेंद्र मोदींनी कदाचित इकडं शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनमध्ये सामील तर व्हायचं, पण त्याच वेळेला चीनमधून येणाऱ्या वस्तूंना विरोध म्हणून, अप्रत्यक्ष विरोध म्हणून स्वदेशीचा प्रचार करायचा, हे तर त्यांचं धोरण नसेल ना?
इस समय देश भर में गणेश गूंज, आने वाले दिनों में बहुत सारे त्योहारों की रौनक।
असो, काही असू दे, त्यांचं ते धोरण कसं असलं काही हरकत नाही आहे, परंतु स्वदेशी वापरण्याची कल्पना मात्र खूप जबरदस्त आहे आणि खरं तर आपण सगळ्यांनी स्वदेशीचा वापर करायलाच पाहिजे.
त्योहारों में आपको स्वदेशी की बात कभी भी भूलनी नहीं है।
आपण प्रायव्हेटायझेशन, लिबरलायझेशन, ग्लोबलायझेशनचं आपण म्हणजे पी एल जीचं आपण एल पी जीचं आपण धोरण स्वीकारलं, त्याला जमाना झाला.
उपहार वही पहनावा वही भारत में बना, सजावट वही भारत में बने सामान से, रोशनी वही जो भारत में बने कलरों से, हर बहुत कुछ।
आता परत आपण स्वदेशीकडे वळायचं थोडंसं अंगवळणी लवकर पडणार नाही, परंतु स्वदेशीचा वापर करणं गरजेचं आहे सध्याच्या कालावधीमध्ये. परंतु इथे एक प्रश्न असा निर्माण होतो की स्वदेशीचा वापर पहिल्यांदा किंवा स्वदेशी चळवळ ही पहिल्यांदा कधी सुरू झालेली आहे बरं?
जीवन की हर जरूरत सब कुछ स्वदेशी। गर्व से कहो ये स्वदेशी, गर्व से कहो।
इतिहासामध्ये आपण जर डोकावलो तर आपल्या लक्षात येतं की एकोणीसशे पाचमध्ये जेव्हा लॉर्ड कर्जन यानं बंगालची फाळणी केली तेव्हा लॉर्ड कर्जनच्या त्या निर्णयाविरोधात संपूर्ण भारत पेटून उठला, बंगाल पेटून उठला आणि एका स्वदेशी च्या चळवळीला जन्म स्वदेशी चळवळीचा जन्म झाला हे आपल्याला बघायला मिळतं. लॉर्ड कर्जन यानं जी फाळणी केली त्याला विरोध म्हणून, आणि त्या चळवळीचे मुख्य दोन उद्दिष्ट होते, ते म्हणजे स्वदेशी वस्तूंचा वापर याला प्रोत्साहन करणं आणि त्याचबरोबर परदेशी वस्तूंवरती बहिष्कार टाकणं. या स्वदेशी चं पुनरुज्जीवन नरेंद्र मोदी करतायत असं मला वाटतं. ठीक आहे, आपण नरेंद्र मोदी यांच्या या निर्णयासोबत आपण राहूयात आणि आपण स्वदेशीचा स्वीकार करूयात. धन्यवाद. Thank you.